आज 14 जानेवारी अर्थात मकर संक्रांतीचा दिवस. पण आजचा दिवस मराठवाड्यासाठी फक्त मकर संक्रांतीचा दिवस म्हणूनच नाही, तर आणखी एका कारणासाठी महत्त्वाचा समजला जातो, तो म्हणजे मराठवाडा विद्यापीठाचा नामविस्तार दिन म्हणून. आज मराठवाडा विद्यापीठाचा 24वा नामविस्तार दिन म्हणून साजरा केला जातोय. नामविस्तार दिनानिमित्त राज्यभरातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे लाखो अनुयायी औरंगाबादमध्ये दाखल होऊन मराठवाडा विद्यापीठाच्या गेटवर जाऊन बाबासाहेबांना अभिवादन करतात. त्यामुळे आज सकाळपासूनच बाबासाहेबांच्या अनुयायांनी विद्यापीठाच्या गेटवर येऊन त्यांना अभिवादन करण्यासाठी गर्दी करायला सुरुवात केली. 1953मध्ये मराठवाड्यात उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी औरंगाबादमध्ये मराठवाडा विद्यापीठ स्थापन करण्यात आलं. या विद्यापीठाच्या स्थापनेसाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी महत्त्वाची भूमिका घेतली. 58 सालापासून या विद्यापीठाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं नाव देण्याची मागणी जोर धरू लागली. ही मागणी पूर्ण करत 14 जानेवारी 1994ला या राज्याचे तत्कालीन मुख्यमंत्री शरद पवार यांनी मराठवाडा विद्यापीठाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं नाव देण्याची घोषणा केली. तेव्हापासून 14 जानेवारी हा दिवस नामविस्तार दिन म्हणून साजरा केला जातो. या नामविस्तार दिनानिमित्त आजच्या दिवशी बाबासाहेबांचे लाखो अनुयायी विद्यापीठाच्या गेटवर येऊन त्यांना अभिवादन करतात.
Zee 24 तास रहा एक पाऊल पुढे.